नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं डेली व्लॉगमध्ये आणि या डेली सिरीजमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचंच राहून गेले की डेली आपण दररोज एक व्हिडिओ बनवणार आहोत. तो छोटासा असो नाहीतर खूप मोठासा असो, परंतु मित्रांनो डेली तुमच्यासाठी एक व्हिडिओ असणार आहे. आणि मित्रांनो, आजचा डे आहे तिसरा, म्हणजेच 3 जानेवारी. आपण 1 जानेवारी 2026पासून सुरुवात केली आहे. तर मित्रांनो, जोपर्यंत आपल्याला व्हिडिओ बनवता येतील डेली, तोपर्यंत आपण एक तरी व्हिडिओ तुम्हाला डेली रोज दाखवणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या डेली सिरीजमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे माझा एडिटिंगचं जे मी एडिटिंगसाठी जे आयपॅड वापरतो ते आयपॅड. तर मित्रांनो, हे एडिटिंगसाठी वापरणारं जे आयपॅड आहे ते एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं लॅग वगैरे होत नाही. तर मित्रांनो, ते आयपॅड कोणतं आहे ते बघण्यासाठी तुम्हाला जर बघायचं असेल तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघायला पाहिजे. आणि मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा असा की आपलं जे सिम कार्ड आहे तर ते मित्रांनो आपण नंबर एक्सचेंजसाठी दिले आहे. म्हणून मित्रांनो, आपल्याला जो आपला व्हिडिओ आहे तो मित्रांनो आपण डेली अपलोड करूच शकत नाही. त्यासाठी मित्रांनो आपल्याला आपल्या सिम कार्ड येण्याची वाट बघावी लागेल. आणि नंतर मित्रांनो, ज्यावेळेस माझं नेटचं कनेक्शन येईल त्यावेळेस मित्रांनो मी तुम्हाला डेली हा व्हिडिओ दाखवणार आहे. आणि मित्रांनो, दुसरा मुद्दा असा की तुम्हाला ह्या चॅनलवरती जे व्हिडिओ बघायला भेटतील ना, ते काही व्लॉग असतील तर काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असतील. सगळेच व्लॉग असणार आहेत असं नाही. काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असतील, काही व्लॉग असतील. काहींमधून तुम्हाला शिकायला भेटेल, काहींमधून तुम्हाला एंटरटेनमेंट किंवा काही व्लॉगमधून किंवा काही व्हिडिओमधून तुमचं मनोरंजन होईल, अशा पद्धतीचे व्हिडिओ असणार आहेत. त्यासाठी मित्रांनो, ही डेली व्लॉग व्हिडिओची सिरीज आहे ना, तिला एक लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. मला तर माहिती आहे मित्रांनो, पूर्ण 100% माहिती आहे की स्टार्टिंगचे व्हिडिओ कोणीच बघत नाही. परंतु मित्रांनो, आज जे मी आहे किंवा आज स्टार्टिंगपासून पहिल्या व्लॉगपासून जे आहे, तर मित्रांनो 100 दिवसापर्यंत मी कशा पद्धतीने बोलतो आहे, कशा पद्धतीने आपण व्लॉग बनवतो आहे याचं नक्कीच उदाहरण तुम्हाला बघायला भेटेल. म्हणून मित्रांनो, आज डे 1पासून 1 जानेवारीपासून तर जोपर्यंत आपल्याला डेली व्हिडिओ बनवता येतील तोपर्यंत आपण व्हिडिओ बनवणार आहोत. त्यासाठी मित्रांनो ही सिरीज नक्कीच बघा. तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की एका जागेवर व्हिडिओ उभा राहून का बनवतोय हा. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता हे बिल्डिंगचं काम चालू आहे. त्यामुळे मित्रांनो आपण आजूबाजूलाच म्हणजे एका जागेवरच उभा राहून हा व्हिडिओ शूट करतोय. सगळीकडे मित्रांनो काम चालू आहे आणि सगळीकडं अस्तव्यस्त साहित्य पडले. त्यामुळे मित्रांनो आपण असं एका जागेवर उभं राहून एका कोपऱ्यामध्ये व्हिडिओ बनवतोय. आणि हो मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट अशी की आपल्याला आजचा हा व्लॉग बनवायला उशीर झाला, परंतु मित्रांनो उद्याचा व्लॉग एकदम कडक असणार आहे. मित्रांनो, उद्याच्या व्लॉगमध्ये आपण माझ्या डोक्यात एक अशी आयडिया आहे की उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला मी माझा मोटो व्लॉगिंग सेटअप तुम्हाला दाखवणार आहे. कारण मित्रांनो आपण एकदम छान पद्धतीनं एकदम असं मस्तपैकी बजेट आखून आपला जो मोटो व्लॉगिंग सेटअप आहे ना तो बनवलेला आहे. त्याची एक संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये भेटणार आहे. त्यासाठी मित्रांनो उद्याचा व्लॉग बघायला विसरायचं नाही. ओके, तर मित्रांनो हे आहे एकदम जबरदस्त असं आपलं आयपॅड, म्हणजेच 9 जनरेशनचं हे आयपॅड आहे, ॲपलचं हे आयपॅड आहे. बघू शकता हा लोगो एकदम जबरदस्त आपल्याला व्हिडिओ एडिटिंग यामध्ये होत असते. तर मित्रांनो याचा बॅक लुक अशा पद्धतीचा आहे आणि मित्रांनो फ्रंट लुक अशा पद्धतीचा आहे. एकदम जबरदस्त यामध्ये व्हिडिओ एडिटिंग होत असते. आणि मित्रांनो यामध्ये आपण ल्युमा फ्युजन बघू शकता, ल्युमा फ्युजनचं हे ॲप वापरून आपण एकदम जबरदस्त व्हिडिओ एडिटिंग यामध्ये करत असतो. एकदम जबरदस्त व्हिडिओ एडिटिंग यामध्ये होत असते. जर याच्यावरती जर तुम्हाला कशा पद्धतीने मी व्हिडिओ एडिटिंग करतो हे जर हवं असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा. आणि मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे अजिबातही लॅग वगैरे काहीच होत नाही, एकदम जबरदस्त अशी स्मूथमध्ये व्हिडिओ एडिटिंग करून देते. तर मित्रांनो हे होतं माझं एडिटिंग करण्यासाठी वापरण्याचं जे साहित्य होई ना ते हे माझं परफेक्ट असं साहित्य आहे. ओके, तर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. चला मग भेटूया डे 4च्या व्लॉगमध्ये उद्या सकाळी. Bye bye.